नमस्कार मंडळी, तुमच्या स्वयंपाकाची जर तुम्हाला लज्जत वाढवायची असेल तर आमच्या चैत्राज किचनला नक्की संपर्क करा, कारण आम्ही आता घरगुती मसाले बनवायला सुरुवात केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला गरम मसाला, पावभाजी मसाला, रस्सम मसाला, सांबार मसाला, कोल्हापुरी मिसळ मसाला आणि इडली पोडी चटणी मिळेल. तर मग वाट कसली बघताय? व्हिडिओ बघून झाल्या झाल्या चैत्राज किचनला नक्की संपर्क करा. हे सर्व मसाले तुम्हाला कुरिअर सेवेमार्फत तुमच्यापर्यंत पोचवले जातील. पंच्याण्णव पंच्याण्णव पंच्याऐंशी त्र्याहत्तर बहात्तर या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.